श्री स्वामी समर्थ श्रोते हो, Krupa Chatra Swami YouTube चॅनलमध्ये तुम्हा सगळ्या भाविकरांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, आजचा व्हिडिओ या विषयावरती आहे, रात्री अंथरुणात पडून नामस्मरण केल्याचे असे कोणते वैज्ञानिक, मानसिक आणि आध्यात्मिक फायदे होतात ते आज आपण बघणार आहोत. तर बघा, कुठेही व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत नक्कीच ऐकत. रात्री अंथरुणात पडून नामस्मरण करण्याचे फायदे. सगळ्यात प्रथम आपण जर अंथरुणात पडून जर आपण भगवंताचं नामस्मरण केलं, आपल्या इष्टदेवतेचं नामस्मरण केलं, तर आपलं मन शांत होते. आपला जो दिवसभराचा ताण असतो, चिंता असते, काळजी असते, तर हे सगळं भगवंताचं नामस्मरण घेतल्यामुळे हळूहळू म्हणजे जी चिंता असते आपल्याला ती कमी व्हायला लागते आणि आपलं मन स्थिर होते. त्याचबरोबर आपल्या झोपेची गुणवत्ताही सुधारते. जसं की निद्रानाश, बेचैनी, अनिद्रा यांसारख्या समस्या कमी होऊन गाढ झोप लागू लागते, म्हणजे येऊ लागते आपल्याला. मग आता जेवढं आपल्या अवतीभोवती पॉझिटिव्ह वातावरण असतं तेवढंच निगेटिव्हही असतं. म्हणजेच काय की जेवढी सकारात्मकता असते त्याच्या दुप्पटने नकारात्मकताही असते. मग आपण झोपण्यापूर्वी जर आपलं मन जास्तच अस्थिर असेल तर नामस्मरणामुळे नकारात्मक विचार, भीती, ज्या कल्पित चिंता असतात ह्या दूर होतात किंवा त्या आपल्या मनातून निघून जातात. सकारात्मक ऊर्जा आणि त्याचे स्रोत, त्याचे कंपन आपल्या शरीरात आपल्याला जाणवू लागतात. देवतांचे स्मरण, मंत्र जप यांनी मनात सतत म्हणजे जप केल्याने जे सकारात्मक कंपन तयार होतात त्यामुळे आपलं शरीर आणि आपलं मन आपल्याला अगदी हलके वाटायला लागते. श्रद्धा, भक्ती व भाव टिकून राहायला लागतात. म्हणजेच काय, आपण दिवसभरात व्यस्त असलो तरी झोपण्यापूर्वी केलेले काही मिनिटाचे नामस्मरण भक्तिभाव आपल्या मनामध्ये वाढवत असतात. आपलं अवचेतन मन आणि त्या मनावर चांगले संस्कार होऊ लागतात. रात्री झोपण्याआधी केलेल्या नामस्मरणाने थेट अवचेतन मनावर परिणाम होतात. यामुळे आपल्या मनामध्ये सतत चांगले विचार, शांती आणि आत्मविश्वास वाढायला सुरुवात होते.
ज्या आपल्या बुद्धीमध्ये म्हणजेच काय की एक प्रकारे पापबुद्धी, राग, मत्सर ह्या सगळ्याच गोष्टी कमी होऊ लागतात. नियमित जप केल्याने मन शुद्ध होऊन अहंकार, राग, चिडचिड कमी होते. आणि याचबरोबर आपल्या म्हणजे आपल्या स्वतःच्या शरीराभोवती आपल्याला एक देवी संरक्षणाची भावना निर्माण होते. रात्री देवतांचे नाव घेत झोपल्याने मनात सुरक्षिततेची भावना बांधली जाते. भीती, वाईट स्वप्ने टाळण्यास मदत होते. आणि तसेच सगळ्यात म्हणजे आजच्या धकाधकीच्या जीवनामध्ये आपलं आरोग्य सांभाळणं हे आपल्या सगळ्यांसाठी खूप गरजेचं आहे. तर बघा, जर तुम्ही झोपण्याच्या अगोदर जर नामस्मरण करत असाल तर तुमच्या आरोग्यावरती नक्कीच सकारात्मक परिणाम होऊ लागतात. तणाव घटल्याने आपल्या हृदयाचे ठोके, श्वासोच्छ्वास स्थिर राहतो. त्यामुळे संपूर्ण शरीराला अगदी विश्रांती मिळते. जीवनात आनंद व समाधानाची वाढ होऊ लागते. नाव घेत म्हणजेच काय, नामस्मरण घेत घेत झोपल्याने मन प्रसन्न तर राहतेच, पण सकाळी उठल्यावर आपल्या मनामध्ये फक्त सकारात्मक विचारांचा प्रवाह हा सुरूच असतो. बघा, याच सगळ्या गोष्टी आहेत की तुम्ही जर भगवंताचं नामस्मरण करत करत जर झोपलात तर खरोखर मनामधली जी भीती असते आणि जे काही आपल्याला की आज माझं म्हणजे आजचा दिवस निघाला, आता उद्याचा कसा निघेल, पण जर तुम्ही नामस्मरण जर रोज नित्यनियमाने झोपायच्या अगोदर करत असाल तर नक्कीच त्याचे सकारात्मक परिणाम तुम्हाला जाणवू लागतात. तर ह्याच व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच याबद्दलचे अभिप्राय कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. जर काही सांगताना बोलताना माझ्याकडून काही चुकलं असेल ते माझं मला परत करा, जे योग्य असेल तेच तुम्ही घ्या. आणि अजूनही जर तुम्ही आपल्या Krupa Chatra Swami YouTube चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबायला विसरू नका, जेणेकरून असेच छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.